बापरे, वर्गखोलीत साप, शिक्षक, विद्यार्थ्यांची धावपळ. सर्पमित्र मुक्तार शहा यांनी पकडला रुखई जातीचा बिनविषारी साप. जाणून घेऊया सविस्तर माहिती. अनवर्दे तालुका चोपडा येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत विद्यार्थ्यांच्या स्कूल बॅगवर चक्क साप दिसून आल्याने विद्यार्थ्यांसह शिक्षकाची एकच धावपळ उडाली. याबाबत शिक्षकांनी सतर्क राहत होळनांथे येथील सर्पमित्र मुक्तार शहा यांना संपर्क केला असता सर्पमित्र मुक्तार शहा यांनी सापास ताब्यात घेतले. वर्गात स्कूल बॅग ठेवून विद्यार्थी ग्राउंडमध्ये प्रार्थना व परिपाठासाठी गेले होते. या दरम्यान शिक्षकाला वर्गखोलीत एका बॅगवर चक्क साप फिरताना दिसून आला. याबाबत त्यांनी तात्काळ सर्पमित्राला संपर्क केला असता सर्पमित्राने सापास ताब्यात घेतले. सदर साप रुखई जातीचा असून तो पूर्णतः बिनविषारी असल्याचे सर्पमित्राने सांगितले. यावेळी विशाल पाटील, किशोर पाटील, रंजना सपकाळे या शिक्षकांनी सर्पमित्र मुक्तार शाह यांचा सत्कार केला. वंदे भारत news update, Shirpur.